पाहिलं काय कसं तुम्हीच सांगा.
हे कुठं पाहिलं? हे इथं बघितलं बा.
हा.
हे बघ, इकडनं असा आला
त्या भीतीने येत होता तिकडून.
हा.
आणि त्या इथून असा मध्ये येत होता, तो इथं त्या पेटीखाली तोंड दाखवलेलं त्यांनी आणि इथंच थांबलेला तो.
हा हा हा.
आणि हे
हा घेतो वरच का ते.
उचलू लागा, उचलू लागा.
धामणच बरं का, शक्यतो धामणच आहे. पिवळे पद्धत कलर कलर आहे.
असू द्या काही, पण आता पाहिजे ना ते.
बिवा पडे ना पापा मुंग्या आहेत तिथं माग बॉक्स सारखं राहिला.
गावात नाही.
लागन लागन, हळूच हळू.
अरे येतो वाढू लागा ना त्यांना मागून राव. अरे ते बोलावले म्हणजे काय असे का रोजाने लावले?
वडा हळू हळू.
ताकदच नाही गाडीला. ताकद नाही राव. राहू दे आता बस, आता याच्यात नाही. आता ते ते झाडात गुतलंय.
ते नाही रे, तिथंच बघतो भिताडी मागे
अरे हल्ले असते का आम्ही कशी छत्री
बांधलेलं आहे ते पुढे ते.
पुढे ज्याला माहिती नाही त्याला विचारायचं. ना ठीक गेले बाबा वायाला आता पाठवतो मी चालेल.
हम्म, खड्डा आहे.
गेलं तिथं.
लय मोठा वारुळ आहे.
हम्म. गोणी घ्या एकदा आता. तर मित्रांनो, धामण जातीचा साप आहे हा, याला रॅट स्नेक म्हणतात. तो विषारी नाही मित्रांनो, हा हा बिनविषारी साप आहे मित्रांनो. पण असं नका समजू चावतो हा साप. हा जरी चावला तर सर सरकारी हॉस्पिटलला.
सोडली.
हा असं नका समजू. तर मित्रांनो, हा साप आहे ना कमीत कमी दहा साडेनऊ दहा फूट वाढतो सगळ्यात जास्त. ज्यावेळेस चावायच्या वेळेस त्याची मा मानेची बॅक साईड गर्दन हा फुगवतो. तिकडून उभा नाही नाही, जाईन जाईन जाईन. <laughs> चिकट.
होता मित्रांनो, ते साहेब सांगतील. बोला साहेब जरा.
जर मी ऑफिसमध्ये बसलेलो होतो आणि इकडे कार लागली होती, त्यापासून ते साई इथं आले आणि चमकलं म्हणून मी पाहिलं, तर पाहिलं तर ते याच्यामध्ये गेलं.
हम्म.
इतकं मोठं होतं तर त्या माझ्या म्हणजे भीतीचं वातावरण तयार झालं होतं.
हम्म.
आणि अचानक आमच्या मित्रांनी सांगितलं.
कोणतं ऑफिस आहे?
ते एम एस सी बीचं पॉवर हाऊस.
हा का? तुम्ही इथं सर्व्हिस करता का?
हो हो हो.
ओके, चालेल. तर मित्रांनो, काही साहेब घाबरण्याची काय अवस्था नाही. बिनाविषारी साप आहे हा, धामण जातीचा साप. असा जर साप भेटला तर आमच्या स्क्रीनवर नंबर दिला जाईल, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा तुम्ही, नाही का?
पण आता तुम्ही Okay okay.
Okay.